जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM guru YouTube चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्या समोर आलेले बघा. सध्या मीडिया जो आहे म्हणजे सगळे जे न्यूज चॅनल असतील किंवा पेपर्स असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, कोणताही मीडिया असो, ते सध्या फक्त आणि फक्त राजकीय किंवा सत्ताधाऱ्यांच्या हिशोबानं गोष्टी दाखवत आहेत. म्हणजे मूळ बातम्या किंवा मूळ मुद्दे जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचू देत नाहीत. जरांगे पाटलांच्या बाबतीतही तेच होत आहे सध्या. जरांगे पाटलांच्या बाबतीत त्यांना फक्त जे दाखवायचंय, ज्याचा फक्त राजकीय फायदा होऊ शकतो किंवा सत्ताधाऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो, फक्त तेवढ्या पुरत्या गोष्टी त्याच्यामध्ये दाखवल्या जात आहेत. बाकीच्या गोष्टींना मात्र सरळ सरळ हा मीडिया दाबून टाकत आहे. दाबून टाकत आहे म्हणण्यापेक्षा ती कोणतीही बातमी समोर येऊच देत नाही की ज्या बातमीमुळे इथे एखादी नवी आशे नवं आशेचं किरण निर्माण होईल किंवा इथल्या कष्टकऱ्यांना, गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना काहीतरी त्याचा त्यातून एखादी आशा दिसेल, अशी एकही गोष्ट आपल्या समोर येऊ दिल्या जात नाही. आणि म्हणून आज आपण अशा गोष्टीवर बोलणार आहोत की जी मीडिया सातत्याने लपवत आहे आणि ती एवढी मोठी गोष्ट आहे की ज्यामधून या महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला सुद्धा एक आशेचा किरण मिळणार आहे. इतकी मोठी गोष्ट जी मीडिया सातत्यानं लपवत आहे, त्याच्या मागे पहा तुम्ही इतक्या बारीक बारीक गोष्टीचं मीडिया ब्रेकिंग न्यूज करते. अगदी त्या एखाद्या अशा गोष्टी, फालतू गोष्टी दाखवते की उर्फी जावेद सारख्या महिलेला इतकं पॉप्युलर करून ठेवलं त्यांनी, किंवा इतर अनेक गोष्टी असतील की ज्यांचा इथल्या सर्वसामान्य लोकांशी, गोरगरीब लोकांशी, शेतकऱ्यांशी, कष्टकऱ्यांशी, बेरोजगारांशी काही एक संबंध नाही. अशा गोष्टी वारंवार मोठ्या करून दाखवल्या जातात, पण जे मूळ मुद्दे आहेत, ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या मात्र कुठेही दाखवल्या जात नाहीत. आणि म्हणून आता मी मागच्या काही दिवसापासून मीडियाने जे काही लपून ठेवलेलं आहे जरांगे पाटलांबद्दलचं ते आपण आज बोलणार आहोत. आणि ते अत्यंत महत्वाचं आहे, कारण ते तुमच्या, माझ्या आणि सर्वांशी रिलेटेड आहे. इथल्या सर्वसामान्य कष्टकरी, गोरगरीब, शेतमजूर, शेतकरी सगळ्यांशी रिलेटेड आहे, कारण त्यातूनच उद्या नव्या महाराष्ट्राची किंवा नव्या भारताची निर्मिती होणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. बघा, सध्या जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आहेत आणि हा लढा आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. जरांगे पाटील पुन्हा एकदा सगळे सोयरेच्या अध्यादेशासाठी ताबडतोब त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. आज त्याचा तिसरा दिवस आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे, आणि या तिसऱ्या दिवसामध्ये त्यांची तब्येत सुद्धा खूप खालावलेली आहे. पण अशाही वेळी ते मात्र आपल्या मागणीवर ठाम आहेत. सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात सुद्धा विरोधी पक्ष उरला नाही. आजचीच एक बातमी आहे की अशोक चव्हाण सारखे एक जे काँग्रेसमधून मुख्यमंत्रीपदी राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा काँग्रेस सोडलेला आहे. आणि विशेष म्हणजे कालच म्हणजे एका दिवसापूर्वीच संसदेमध्ये एक श्वेतपत्रिका काढण्यात आली होती. त्या श्वेतपत्रिकेमध्ये आदर्श घोटाळ्याचं नाव आहे, ज्याच्यामध्ये असं आहे की जिथं फक्त चार मजले बांधायचे होते तिथं एकतीस मजले बांधले आणि त्यामध्ये अशोक चव अशोक चव्हाण असतील किंवा सुनील तटकरे असतील यांनी तिथं प्लॉट्स घेतले किंवा म्हणजे जे सैनिक आहेत किंवा जे सैनिकांच्या म्हणजे याच्यासाठी म्हणजे सैनिकांच्या घरच्यांसाठी किंवा सैनिकांसाठी किंवा विधवा ज्या आहेत सैनिकांच्या त्यांच्यासाठी, शहीद जे झालेले सैनिक आहेत त्यांच्यासाठी तिथं प्लॉट प्लॉट किंवा फ्लॅट्स होते, तर त्या फ्लॅट्समध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे असं त्यांनी त्या श्वेतपत्रिकेमध्ये म्हटलेलं आहे. आणि जशी श्वेतपत्रिका आली तसं लगेच दुसऱ्या दिवशी अशोक चव्हाणांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि ते पुढचं काय पाऊल घेतील ते माहित नाही, पण श्वेतपत्रिका निघली त्यात अशोक अशोक चव्हाणांचं नाव असणं लगेच त्यांनी राजीनामा देणं हे काही सहजासहजी सोपं नाही. म्हणजे एकंदरीत सध्या महाराष्ट्रातच नाही तर भारतातच कुठेही कोणत्याही प्रकारचा विरोधक उरणार नाही याची पुरेपूर दखल सत्ताधाऱ्याकडून घेत आहेत. पण तरी सुद्धा एक गोष्ट तुम्हाला सांगतो की या सगळ्या सत्ताधाऱ्यांना किंवा मोदी सरकारला एक आणि एकमेव माणूस असा आहे किंवा एकमेव व्यक्ती अशी आहे ज्यांनी त्यांच्या समोर घुटणे टेकायला म्हणजेच त्यांना नतमस्तक व्हायला भाग पाडलेला आहे आणि ती व्यक्ती म्हणजे राकेश टिकैत. बघा, राकेश टिकैतनं शेतकऱ्यांच्या विरोधातले तीन काळे कायदे जे केलेले होते त्या कायद्यांवर एक तीनशे ऐंशी दिवस, जवळपास तीनशे पंच्याऐंशी दिवस अत्यंत कठोर पद्धतीनं संघर्ष करून जे आंदोलन उभं केलं होतं आणि जे चालवलं होतं तीनशे पंच्याऐंशी दिवस, एका वर्षापेक्षाही जास्त, आणि त्या आंदोलनानंतर सरकारला म्हणजेच मोदी सरकारला, तसं तर भारत सरकार म्हणायला हवं पण सध्या भारत सरकार शब्दच बाजूला गेलाय, मोदी सरकारला राकेश टिकैत यांच्यासमोर झुकावं लागलं आणि तिन्हीला तिन्ही काळे कायदे बंद करावे लागले. त्याचप्रमाणे आता सध्या सुद्धा मीडिया जी गोष्ट लपवत आहे ती अत्यंत महत्वाची आहे. ज्या राकेश टिकैत यांनी, ज्या शेतकरी आंदोलकाच्या नेत्याने मोदी सरकारला झुकायला भाग पाडलं होतं, त्याच आंदोलकांच्या नेत्यांची म्हणजे राकेश राकेश टिकैत यांची आणि मनोज जरांगे यांच्याबद्दलची एक मी मोठी बातमी तुम्हाला सांगणार आहे. तर बातमी अशी आहे मित्रांनो की सध्या जरांगे पाटील सगळीकडे मराठ्यांचे नेते किंवा मराठ्यांचे एक सर्वसामान्य माणूस आंदोलनातून उभं राहिलेले नेतृत्व जे की अत्यंत प्रामाणिक आहे, जिद्दी आहे आणि आपल्या मागणीवर अडून बसणार आहे, असं एक मराठ्यांचे नेते म्हणून ज्यांची सध्या महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभरच नाही तर जगात जगभर ज्यांची कीर्ती पसरलेली आहे, त्यांना केवळ आणि केवळ मराठा जातीपुरतं बांधून ठेवण्यासाठी मीडिया सध्या प्रयत्न करत आहे. कारण तुम्हाला एक बातमी सांगतो मी महत्वाची की चार दिवसापूर्वी म्हणजे काही दिवसापूर्वी राकेश टिकैत हे स्वतः जरांगे पाटलांना भेटायला आलेले होते. हे भेटायला आल्यानंतर त्यांनी स्वतः असं सांगितलं की दिल्लीमध्ये जाट असेल, पाटीदार असेल, कुर्मी असेल या सगळ्यांची एक परिषद निर्माण केलेली आहे, एक प्रतिनिधी मंडळ तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जरांगे पाटलांवर मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांना त्यांनी स्वतःहून एक आमंत्रण दिलं की या देशामध्ये सगळ्यात जास्त हाल सध्या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मजूरदार वर्गाचे आहेत, म्हणून शेतकऱ्यांना नेता असावा. कारण दोन हजार बाराला सोयाबीन असो, कापूस असो किंवा ऊस असो, तूर असो, उडीद असो, मूग असो यांच्या ज्या किमती होत्या दोन हजार दहा बाराला त्याच किमती आजही आहेत जशाला तशा, त्याच्यात एक रुपयाची सुद्धा वाढ झाली नाही. उलट बऱ्याचशा किमती कमी झाल्या, कापसाच्या किमती कमी झाल्या, सोयाबीनच्या किमती दोन हजार बारा पेक्षाही कमी झाल्या. आणि मूळ मुद्दा म्हणजे महागाई इतकी भरमसाठ वाढली, खतं, बी बियाणे सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. मग अशा वेळी राकेश टिकैत यांनी स्वतःहून जरांगे पाटलांकडे येणं आणि जरांगे पाटलांना केवळ मराठा समाजाचंच नव्हे तर अखंड भारतातल्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं आणि त्यांनी राष्ट्रीय नेतृत्व स्वीकारावं किंवा देशामध्ये शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांनी काम पाहावं अशी विनंती त्यांना केलेली आहे. आणि ही या भारतातल्या नव्या आशेची सुरुवात आहे, नव्या आशेच्या किरणाची सुरुवात आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण सगळा पूर्णपणे विरोधी पक्ष संपुष्टात गेलेला असताना आता विरोधात काहीच नाही. सगळ्या संस्था असतील, शासकीय संस्था असतील किंवा न्यायव्यवस्था असेल, सगळं काही सगळ्या गोष्टींवर एक प्रकारे हुम हुकुमशाही चालू असताना या हुकुमशाहीला विरोध करणाऱ्या दोन ताकदी एकत्र आलेल्या आहेत, ते म्हणजे राकेश टिकैत आणि मनोज जरांगे पाटील. कारण राकेश टिकैत यांनी शेतकऱ्यांचा नेता म्हणून खूप उत्तुंग कार्य केलेलं आहे, सरकारला झुकवलेलं आहे आणि आता याच वेळेला जर मनोज जरांगे पाटील त्यांना भेटले तर हे दोघे जण मिळून, हे काही राजकीय नाहीत, हे दोघेही जण यांचा राजकीय वारसा नाही, यांचा सामाजिक वारसा आहे. मुळात म्हणजे हे सगळे शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि म्हणून मग जर समजा हे दोघं एकत्र आले आणि जरांगे पाटलांना जर राष्ट्रीय नेतृत्व करायला मिळालं शेतकऱ्यांचं, तर निश्चितपणे सरकारला त्यांच्यासमोर झुकावं लागणार आहे. पण ही बातमी अशा पद्धतीने दाबून टाकलेली आहे की ती कोणालाच कळू दिली नाही. पण ती बातमी सगळीकडे आता आपण व्हायरल करणं खूप गरजेचं आहे, कारण मनोज जरांगे पाटील हे केवळ मराठ्यांचे नेते नाहीत तर ते संपूर्ण देशाचे नेते आहेत आता, आणि ते शेतकऱ्यांचे नेते आहेत, श्रमिकांचे, मजुरांचे, कष्टकऱ्यांचे नेते आहेत. पण ही बातमी दाबण्याचं मूळ कारण काय होतं की जेव्हा कधी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात किंवा इथल्या प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात एखाद्या गोरगरीब कुटुंबातून एखादं सामान्य नेतृत्व तयार होते आणि हे तयार झालेलं नेतृत्व जेव्हा यांना यांच्या प्रस्थापितांना जेव्हा धोका वाटतो त्याच्यापासून, तेव्हा त्यांना खुजं करण्यासाठी ही सगळी मीडिया आणि हे काम करत असतात. आणि म्हणून जरांगे पाटलांची बदनामी वारंवार होत आहे. सगळेच जण त्यांच्या बदनामीच्या मागे टपलेले आहेत, कारण सगळ्यांना असं वाटतं की यांना आता जर बदनाम केलं नाही आणि हे आणि राकेश टिकैत जर एकत्र आले आणि उद्या जर शेतकरी आंदोलन किंवा शेतकरी चळवळ जर मोठी झाली तर इथल्या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय आपल्याला सत्ता उपभोगता येणार नाही. किमान किंवा आणखी पुढे जाऊन असं म्हणता येईल की शेतकऱ्यांनी जर एकी दाखवली तर आपले सत्तेचे स्वप्न सुद्धा अधुरे राहतील, हे सगळं यांना कळून चुकले. म्हणून केवळ विरोधी पक्ष फोडून किंवा सगळे विरोधी पक्षातले माणसं आपल्या पक्षात घेऊन भागणार नाही, तर इथल्या शेतकऱ्यांना न्याय देणारे नेतृत्व किंवा न्याय देणारे प्रामाणिक नेते सुद्धा त्यांची कशा प्रकारे बदनामी करायची यासाठी हे सगळं षडयंत्र चालू आहे. बघा, शरद जोशी सुद्धा महाराष्ट्रामधले एक अत्यंत महत्वाचे शेतकरी नेते होते, पण दिल्लीमध्ये त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व म्हणून कधीच टिकेतनी मान्य केलेलं नव्हतं. अगदी दिल्लीला जेव्हा एक शेतकरी आंदोलन घेऊन गेले होते शरद जोशी, तेव्हा त्या आंदोलनाच्या व्यासपीठावरून किंवा विचारमंचावरून शरद जोशींच्या हातातलं माईक सुद्धा हिसकावून घेण्याचं काम टिकैत यांनी केलेलं होतं. पण आता तेच टिकैत स्वतःहून जरांगे पाटलांकडे आले आणि त्यांनी स्वतःहून असं सांगितलं की जरांगे पाटलांनी याचं राष्ट्रीय नेतृत्व स्वीकारावं शेतकऱ्याच्या आंदोलनाचं सुद्धा. म्हणजे जरांगे पाटील आज केवळ मराठा समाजाचे नेते नाहीत तर ते राष्ट्रीय नेते शेतकऱ्यांचे होऊ शकतात. त्याचबरोबर असं नाही की जाती जातीमध्ये विभागून किंवा वेगवेगळ्या जाती त्यांच्या विरोधात उभे करून त्यांना लहान करण्याचा किंवा खुजं करण्याचं काम चालू आहे, पण मुळात ते जर हे शेतकरी नेते म्हणून किंवा मराठ्यांचे नेते म्हणून पुढे आले असले तरी भविष्यामध्ये तेच या सगळ्या छोट्या छोट्या जातींना ज्या ओबीसी मध्ये आहेत किंवा इतर सगळ्या ज्या जाती आहेत, जे बहुजन आहेत, जे सवर्ण सोडून इतर जे लोक आहेत, त्या सगळ्या बहुजनांना न्याय देण्याचं काम जरांगे पाटील चोख करतील, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून मग त्यांची आणि टिकैत यांची भेट कुठेही दाखवल्या जात नाही. त्यांनी किंवा राकेश टिकैत यांनी त्यांना जे आमंत्रण दिलं किंवा त्यांच्यावर जे कार्यभार सोपवला शेतकऱ्याच्या आंदोलनाचा ते दाखवल्या जात नाही. मागच्या दोन दिवसापासून दिल्लीमध्ये आंदोलनाची तयारी सुरू आहे आणि शेतकरी मोठ्या संख्येने दिल्लीकडे जात आहेत. परत एकदा पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीमध्ये गाजणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. तुम्ही कितीही बातम्या दाबा, तुम्ही कितीही लपवून ठेवा, पण शेतकरी आंदोलन सगळ्या जगासमोर येणारच आहे. आज सध्याच भारतातल्या म्हणजे पंजाब आणि हरियाणातल्या सात जिल्ह्यांमधले रेंज बंद केलेली आहे, म्हणजे नेटवर्क बंद केलेलं आहे, मोबाईल बंद केलेले आहेत. हे सगळं बंद करून एक प्रकारची दडपशाही, झुंडशाही आणि एक प्रकारची हुकुमशाही इथल्या शेतकऱ्यावर आणि कष्टकऱ्यावर लादल्या जात आहे. या सगळ्यांचा विरोध म्हणून किंवा सगळ्यांना प्रत्युत्तर म्हणून संघर्ष करण्याची शक्ती ज्यांच्यामध्ये आहे ते राकेश टिकैत आणि मनोज जरांगे पाटील दोघंही जण एकत्र आलेले आहेत. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त लोकांना याबद्दलही कळू द्या की जरांगे पाटील केवळ मराठ्यांचे नेते नसून ते संपूर्ण शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मजूरदार वर्गांचे आणि जे सवर्ण आहेत किंवा प्रस्थापित आहेत त्यांना सोडून उरलेल्या सगळ्या गोरगरीब बहुजनांचे ते नेते आहेत. हे सगळ्यांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.